संमोहित करते. ती तुम्हाला प्रेमात पाडते. अमरकंटकला ती उगम पावते आणि आठ दहा किलोमीटर सुद्धा ती तिचा प्रवाह येत नाही, तोच ही नदी पस्तीस ते चाळीस फूट खोल उडी घेते आणि तिथे कपिलधारा नावाचा एक सुंदर असा धबधबा तयार होतो. तिथून पुढे दोन तीन किलोमीटर जाते, पुन्हा एक मोठी उडी घेते, तिथे दूधधारा नावाचा धबधबा तयार होतो. आणि अशा उड्या मारत मारत ती जेव्हा जाते तेव्हा तिच्या वडिलांना म्हणजे मेकल पर्वताला काळजी वाटते की माझी मुलगी जरा अल्लड आहे, तिला कसं काय सांभाळायचं. मग त्यांच्या एकदम लक्षात आलं की हिचे दोन भाऊ जे आहेत, सातपुडा आणि विंध्य, जरा खंबीर आहेत, दणकट आहेत. तर या तिच्या भावांना त्यांनी एक आदेश दिला की जोपर्यंत ही मोठी होत नाही तोपर्यंत तिची साथ सोडायची नाही. आणि खरोखर सरदार सरोवरपर्यंत म्हणजे गुजरातपर्यंत तिच्या या दोन्ही भावांनी तिची साथ सोडलेली नाही. कधी ती गिरक्या घेते, कधी यू टर्न घेते, म्हणजे आपल्याला खूप राग आला की आपण एकदम पिछेमूड करून जातो, तसं कधी कधी तिच्या भावांशी तिचं भांडण होत असेल आणि मग ती एकदम पिछेमूड करते. त्या ठिकाणी तिचं यू टर्न केल्यानंतर जी पश्चिम वाहिनी नदी आहे ती परत पूर्व वाहिनी होते.
हां.
काही ठिकाणी तिच्या पात्रामध्ये अक्षरशः ओम सदृश आकार तयार होतात. ओंकारेश्वर हे जे ठिकाण आहे हे त्याचे खूप सुंदर उदाहरण आहे. जबलपूर जवळ ती एक धुवाधार धबधबा नावाचं ठिकाण आहे, तोही अप्रतिम असा धुवाधार आहे. आणि भेडाघाट जे ठिकाण आहे की जिथे दोन्ही बाजूला तिच्या संगमरवरी खडक आहे, मला असं वाटतं की ते नर्मदेच्या आयुष्यातलं एक मर्मस्थान आहे. त्यापुढे ती मग सरदार सरोवरपर्यंत जाते आणि मग नंतर कतपूर या ठिकाणी येते. तिच्या दोन्ही किनाऱ्यावर दाट जंगलं आहेत. एक दिवस चालता चालता माझ्या लक्षात आलं की एक काहीतरी आवाज येतोय, टप टप टप, कसला आवाज येतोय म्हणून मी विचार करत होते. तर एकदम लक्षात आलं की झाडांच्या वरच्या पानावरनं दवबिंदू जेव्हा खालच्या पानावर टपकतायत त्या टपकण्याचा सुद्धा आवाज येतोय, इतकी शांतता आहे.
वॉव!
आणि त्या टपकण्यामध्ये सुद्धा एक ताल आहे आणि एक लय आहे. इतकं सुंदर ते सगळं वातावरण होतं. तिच्या पात्रामध्ये अनेक छोटी मोठी बेटं आहेत आणि ती बेटं बघताना मला असं वाटलं की एखादी आई जशी आपल्या मुलाला मांडीवर घेऊन बसते ना, तसं नर्मदा माईनी या बेटांना मांडीवर घेतलेलं आहे. तर अशी.